नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आता थोड्याच वेळामध्ये पुण्यश्लोक राणी अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी होत आहे. तरी सोबतच विकास म्हात्रे, राज्यसभेचे खासदार विकास म्हात्रे, श्रीधर मोहोळ सोबत आहेत. त्यांचे या ठिकाणी नुकतंच आगमन झालेलं आहे. सभागृहामध्ये लोकमाता अहिल्यादेवी होळकर समाज मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. तरी प्रमुख पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत आणि 5 मिनिटामध्ये ज्याची आपण वाट पाहत आहोत ते सुद्धा येत आहेत. आणि आल्याबरोबरच अहिल्यादेवी होळकर, राणी महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे अनावरण आत्ताच होणार आहे. तरी सर्व लोकांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज Digras, यवतमाळ.
समाज एक आलेला आहे, याच्यापेक्षा दुसरा आनंद नाहीये. म्हणून जे आज नियोजन करण्याचं कारण याच्या पाठीमाग आहे ते आपले श्रीधर भाऊ मोहोळ सभापती, विशेष करून संपूर्ण आपला समाज, याच्यामध्ये वैयक्तिक कोणाचं नाव घेणं हे विशेष नाहीये, पण ज्या व्यक्तीने हे जुळवलेलं आहे त्या व्यक्तीच्या माध्यमातून जोडलेला सर्व समाज काय करावं हे जर शिकायचं असेल तर विशेष करून आपल्या समाजाची जे महापुरुष या देवीचं आपल्या तालुक्यामध्ये आपल्या परिसरामध्ये उद्घाटन आहे, याच्यापेक्षा विशेष काही या देवीविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे ते अहिल्यादेवी होळकर.